पहिला, राजू म्हणतो, मित्र माझी वाट बघत आहेत. मी खोलीत पसारा न आवरता खेळायला जातो. उत्तर अयोग्य, कारण राजूने जर आपल्या खोलीतील पसारा आवरला नाही तर त्या वस्तू अस्ताव्यस्त पडेल, त्या वस्तू हरवतील व त्याला लागूही शकेल, म्हणून हे अयोग्य आहे. दुसरा, राजू म्हणतो, मला पालकची भाजी आवडत नाही, मी ती खाणारच नाही. उत्तर अयोग्य, कारण त्याला पांढरे चट्टे उठतील व त्याच्या शरीरामध्ये कॅल्शियम कमी होऊ शकते व तो आजारीही पडू शकतो. शरीरासाठी पालकची भाजी खूप चांगली असते. तिसरा, राजू म्हणतो, मला गणित आवडत नाही, मला गणितात चांगले मार्क मिळत नाहीत, त्यामुळे मी गणिताचा अभ्यास नंतर करीन. उत्तर अयोग्य, कारण राजूने जर गणिताचा अभ्यास केला नाही तर त्याला व्यवहार कळणार नाही, त्याला कोणीही दुकानदार त्याला सहज फसवेल. चौथा, राजू म्हणतो, मला खूप भूक लागली आहे, हात धुतलेले नाही, मी तसाच जेवायला बसतो. उत्तर अयोग्य, कारण जर राजूने हात धुतले नाही तर तो आजारी पडेल. जर त्याने हात धुतले असते तर तो आजारी पडला नसता. पाचवा, राजू म्हणतो, शाळेला थोडासा उशीर झाला तरी चालते की मी अजून जरा झोपतो. उत्तर अयोग्य, कारण आपल्याला शिकवलेले त्याला कळणार नाही. व.